Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर दोन येथे ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचालित ऐरोली माध्यमिक विद्यालय ऐरोली व चार्टर्ड इंग्लिश स्कूल या दोन्ही शाळांच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन कार्यक्रम व तसेच ज्ञानदीप विद्या मंदिरच्या सहशिक्षिका माधवी तावडे यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुरेश भाऊ संकपाळ व संस्थेचे सचिव तुकाराम नांदगुंडे व संस्थेचे पदाधिकारी, सर्व विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष सुरेश भाऊ संकपाळ व सचिव तुकाराम नांदगुडे यांच्या हस्ते सरस्वतींस हार घालून पूजन तसेच यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस तुकाराम नांदगुडे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच दीप प्रज्वलन करण्यात आले. ईशस्तवन व स्वागत गीताने कार्यक्रमास प्रारंभ झाला. व्यासपीठावर सर्व मान्यवर, महिला, पुरुष यांचे स्वागत दहावीच्या विद्यार्थिनींनी केले. तसेच सर्व मान्यवरांनी व सर्व विद्यार्थिनींचे गुलाबाचे फूल व पेन देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी पाटणे मॅडम यांनी प्रास्ताविक केले तर सूत्रसंचालन जाधव सर यांनी केले. काही विद्यार्थिनी व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापिका भारती रुळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष सुरेश भाऊ संकपाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पुढील करिअर बाबत व परीक्षेला शुभेच्छा दिल्या. सचिव तुकाराम नांदगुडे यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेबाबत मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाच्या शेवटी शेंदड मॅडमने आभार मानले. यावेळी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेवटी ज्ञानदीप विद्या मंदिराच्या सहशिक्षिका माधवी विजय तावडे यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. सुरेश भाऊ संकपाळ यांनी त्यांना शाल व पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व चेक देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर मान्यवरांनी दोन शब्द बोलून शुभेच्छा दिल्या. यावेळी शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आहे की बारा वर्षे जे विद्यार्थी माझ्या शाळेत शिकले, ज्या शिक्षकांच्या गुरुजन वर्गाने त्यांना ज्ञान दिलं आणि आता परीक्षेला सामोरं जायचं, मुलांच्या मनामध्ये भीती असते, तर ती भीती दूर व्हावी. हा सेंड ऑफ निरोप समारंभ म्हणजे मग काय, त्या मुलांना परीक्षेसंदर्भात परीक्षेला सामोरे कसं जायचं, तुम्ही बाबा वर्षभर काय केले, आता इथून पुढं परीक्षेचा का पहिल्या पेपरपर्यंत किती वेळ मिळतो, त्या वेळेत तुम्ही काय केलं पाहिजे, हे विद्यार्थ्यांना आम्ही मा मार्गदर्शन केलं आणि तेच तुम्ही कराल आणि तोपर्यंत आपण दहावीचे तास आपले शिक्षक घेतील, त्यामुळे तुम्ही क्लास बुडवू नका, शाळेत या, अभ्यासाचं रिव्हिजन होईल म्हणून आपण विद्यार्थ्यांना ते हे केलं. त्याचबरोबर आमच्या जवळजवळ पस्तीस वर्षे सेवेत असलेल्या माधवी तावडे, एक गुणवंत शिक्षक, मनमिळाऊ, सगळ्यांशी सहकार्याने वागणारे अशा शिक्षिका रिट सेवानिवृत्त झाल्या आणि त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. कारण का त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा किंवा पस्तीस वर्ष सेवा केल्यानंतर पस्तीस वर्षामध्ये त्यांनी संस्थेला किंवा शाळेला किती योगदान दिलेलं आहे त्याचंही आपण कुठं हे केलं पाहिजे म्हणून त्यांना आपण एक मानचिन्ह देऊन त्यांचा आम्ही आदर्श इतकं सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित केला.
ऐरोली माध्यमिक विद्यालय व चार्टर्ड इंग्लिश स्कूल या दोन्ही शाळांच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचं आयोजन निर शुभचिंतन कार्यक्रम आयोजित केला होता.
हाँ, टैक्स फ्री है, कोई चार्ज नहीं, कोई डिडक्शन नहीं, पूरा पैसा। हाँ सर, सर्टिफिकेट भी मिलेगा आपको, कोई दिक्कत नहीं।
जवळजवळ दोनशे ऐंशी विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते आणि दोनशे ऐंशी विद्यार्थ्यांमधून या विद्यार्थ्यांना शुभचिंतनाची आम्ही शुभेच्छा सर्वांनी दिल्या.
ये आपका पासपोर्ट पाँच लाख पाँच हज़ार आपने भरा था, छः लाख पचहत्तर हज़ार का बिल हुआ।
विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचं, काही विद्यार्थी केलेल्या कार्याचंही त्यांचं कौतुक करण्यात आलं आणि एक तारखे एक मार्चपासून होणाऱ्या परीक्षेला त्याला शुभेच्छा दिल्या.
अभी पाँच साल ही हुए, इसके लिए आपको इतना दिक्कत है। अभी और रुकोगे तो और ज़्यादा लिमिट बढ़ेगी उसमें। और अभी इस हिसाब से ना कोई लिक्विडिटी ऐसा नहीं है, आपका फ्री है, आप कभी भी चाहोगे तभी आपको पैसा मिलेगा, सात दिन के अंदर आपके अकाउंट में आ जाएगा।
परीक्षेमध्ये काय काय गोष्टी अडचण येतात तेही सांगण्याचा त्याप्रमाणे प्रयत्न केला. त्याचप्रमाणे ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचालित ज्ञानदीप विद्यामंदिर ऐरोली या शाळेच्या सहशिक्षिका माधवी विजय तावडे या तीस अकरा दोन हजार तेवीस रोज रोजी सेवानिवृत्त झाल्या, परंतु वेळेअभावी त्यांच्या
हाँ, और कोई लॉकिंग वगैरह भी नहीं है कि आप पैसे नहीं निकाल सकते हो।
कम हो कम नहीं होगा.
कार्यानुसार कामानुसार आपणाला त्यांचा निरोप समारंभ घेता आला नव्हता, म्हणून आज संस्थेने त्यांचा निरोप समारंभ घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीनं आज कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं होतं.
So hello everyone, seeing my video, myself Komal Bablu Gupta from Chartered English School, tenth standard. So as on this auspicious day, that is our farewell of tenth standard. So today is the very nervous, sad and happiest day of our school life. And, uh, so from this day we are gonna going to separate. Uh, now our board exam also is happening over here, and today was our farewell. And the way the man, school management, principal, teachers who have supported us at each and every point, they have supported us, uh, especially our teachers, school teachers who have always supported at every stage of our life and, um, give us motivation, inspiration to do hard work and score good marks. My aim is to be, um, a s-, good student, and after ten years I have to become an independent girl or woman. And, uh, the way the school has supported me from six years as I joined my school as fourth standard, and the way the school has supported me, all they have always supported me at every stage, the, especially our class teacher who has always get inspired me as I was a fellow student from my third three years in the school, and now I'm standing over here and talking with you with a very beautiful smile and standing over with a confidence. So now I would like to thank to our teachers, principal and dignitaries over your school, man, school management and many more. Thank you, thank you so much.
I am Anant Agavne from tenth B, Chartered English School. And today, uh, on this auspicious day of uh, school's farewell, uh, I felt uh, some emotions about that, about today's program. Uh, I felt uh, sad that this is my last day of school. Uh, my teachers, uh, principal ma'am, uh, and my friends, I this journey of uh, twelve years in this school was so amazing, and I will miss uh, this journey uh, in future ahead. And uh, today's program uh, was just a reminder that we are growing up and we have to become something in future, that uh, we will come uh, in future after ten years in this school will be a successful and uh, successful and uh, so much uh, hardworking person in this school. And I want to thank uh, uh, this school's chairman, Mister Uh, Suresh Bhau Sangpal sir, and our principal ma'am, uh, Missus Bharti Rule ma'am, who brought us up well and took a lot of efforts on us. Uh, she taught us well, she cleared our doubts, and she managed us uh, very well. Uh, I am proud of I am proud that I am her student, and all the hardworking teacher staff also Te- uh, taught us uh, too much uh, well, and I like the teaching and the coordination that teachers shown to us. Uh, I love the way of their teaching and I want to thank them and thank you.
नमस्कार, माझे नाव आहे समीक्षा राहुल भद्रे. मी इयत्ता दहावी एमध्ये शिकत आहे. या शाळेमध्ये मी इयत्ता तिसरीमध्ये आले. शाळेत पहिल्यांदा आल्यावर खूप असं वेगळं वेगळं वाटत होतं, पण जेव्हा शाळेत आले तेव्हा सगळे अ, शिक्षक आहे- आहेत, त्यांनी कधीच मला दुराव म्हणजे लांब असं केलं नाही. आपुलकी म्हणून, आपलं स्वतःचं हे म्हणून त्यांनी मला अ, लहानपणापासून मार्गदर्शन केलं आणि कदाचित त्यांच्यामुळेच आज मी इथे हे शक- हे सगळं बोलू शकत आहे. आमच्या शाळेमध्ये प्रत्येक शिक्षक आ- अनुभवी आहेत, तज्ज्ञ आहेत. प्रत्येक पंचवीस वर्ष जास्त अनुभव घेतलेले आमचे जे शिक्षक आहेत ते आम्हाला त्यांच्या अनुभवातून खूप काही शिकवायला शिकव शिकवतात. कारण म्हणतात ना, अनुभव हा सर्वात मोठा गुरु आहे. अगदी त्याचप्रमाणे अनुभवी शिक्षक आम्हाला शिकवायला या शाळेत आहेत. या शिक्षकांनी आम्हाला लहानपणापासून खूप प्रोत्साहन दिले. आम्हाला हेच आमचे आम्हाला ना कधी कुणाच्या व्याख्यानाची आणि भाषणाची गरजच पडली नाही, कारण आमचे शिक्षकच आमचे हे प्रेरणेचे स्रोत आहेत. शिक्षकांमुळे आम्हाला कळलं की या समाजात काय जगायचं. शाळेत येऊन फक्त आम्ही शिक्षणच नाही तर आयुष्यात कसं जगायचं, काय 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 बोलायचं, आपली कम्युनिकेशन स्किल कशी वाढायची, सगळं आम्हाला लहान अशा ज्या गोष्टी आहेत ज्या की आपल्याला कोणी शिकवत नाही, बट he शाळा खूप काही शिकवून जाते. आमची शाळा म्हणजे आमच्यासाठी खरंच स्वर्ग आहे. या शाळेमध्ये आम- या शाळेमध्ये पहिली आम्हाला जेव्हा नवीन आलो होतो तेव्हा थोडी कमी इम्प्रूव्हनेस होती, बट आमची शाळा ही खूपच विकसनशील आहे. या शाळेमध्ये आमच्या शि शाळेमध्ये आमच्या एम एस सी आय टीचे कोर्ससुद्धा घेतले जातात. पहिले आम्ही जेव्हा या शाळेत आलो होतो तेव्हा आम्हाला बसायला पुरेपूर कॉम्प्युटर क्लासमध्ये सीट पण नव्हत्या पुरत, बट आता आमच्या शाळेचे स- आमच्या शाळेचे अध्यक्ष श्री श्री सुरेश भाऊ संगपाळ यांनी आमचा विचार करून आमच्या शाळेत त्यांना वाटतं की आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्याला हक्क मिळाला पाहिजे, प्रत्येक वेळेला व वि- विद्यार्थ्याला कम्प्युटर बसण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, म्हणून त्यांनी अजून जास्त अ, त्याच्यामध्ये सीट्स वाढवलेल्या आहेत. आणि आमचे जे अ, वर्ग आहेत त्याच्यामध्ये आता स्मार्ट क्लाससुद्धा बसवलेले आहेत. के आर नावाची टी व्हीसुद्धा प्रत्येक वर्गात बसवण्यात आलेली आहे. आमची शाळा ही आता डिजिटल होत आहे आणि आमच्या शाळेला आमच्या आणि आमचे प्रत्येक शाळेचे वर्ग तुम्ही पाहू शकता सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या शा सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत आहेत. आमच्या शाळेमध्ये कराटे क्लासेस, विविध प्रकारच्या स्पर्धा, आंतरशालेय स्पर्धासुद्धा घेतल्या जातात. आमच्या शाळेमध्ये दरवर्षी क्रीडा महोत्सव हा घेतला जातो आणि आमच्या शाळेमध्ये आमची शाळा तर विज्ञानामध्ये सुद्धा खूपच अ, प्रगती केलेली आहे. आमच्या शाळेचा विज्ञानामध्ये अ, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय क्रमांक येत असतो. आणि त्याबरोबरच आमच्या शाळेमध्ये नुसतं शिक्षणाच नाही तर महाभारत, रामायण, चरित्र रामायण आणि त्यासोबतच विविध क्रांतिगाथा, आपल्या पूर्वजांनी म्हणजे आपले जे क्रांतिकारक होते यांच्याविषयी यांच्यावर अ, आम्हाला परीक्षासुद्धा घेतल्या जातात. म्हणजे नुसतं पुस्तकी किडा म्हणून आम्हाला शिकवलं नाही तर आम्हाला आयुष्यात कसं जगायचं, पुढे कसं जायचं या सर्व आम्हाला अ, विविध प्रकारचे ज्ञान दिलेले आहे. आणि म्हणूनच माझ्या शिक्षकांना माझे मनपूर्वक अभिवादन. धन्यवाद.
नाव गौरव नवनाथ काटे आणि मी ऐरोली माझे नाव गौरव नवनाथ काटे आणि मी ऐरोली माध्यमिक विद्यालय ऐरोली या शाळेत शिकतो. आम्ही या शाळेचा विद्यार्थी आहे. आज या शाळेचा आम्हाला खूप वाईट वाटतं, कारण की आज या शाळेचा दहावीचा निरोप समारंभ आहे.
आणि त्यासाठी आम्हाला सर्व शिक्षकांनी वर्षभर खूप मेहनत घेऊन आम्हाला खूप म खूप मेहनत घेऊन खूप मार्ग चांगले मार्गदर्शन केले. या शाळेचे नियोजन एक उत्तम होते. सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप मदत केली. आमचे कन्सेप्ट वगैरे सर्व मार्गदर्शन आम्हाला व्यवस्थित खूप चांगल्या प्रकारे केले. त्याबद्दल त्याबद्दल आम्ही शाळेचे व शिक्षक या सर्वांचे आभार मानतो. त्यांनी खूप आम्हाला म चांगले मार्गदर्शन केले. वेळोवेळी सर्व गोष्टींना आम्हाला पुरवल्या. सर्व विषयामध्ये आम्हाला उत्तम मार्गदर्शन केले. त्यामुळे धन्यवाद.
माधवी विजय तावडे, ज्ञानदीप विद्या मंदिरची सहशिक्षिका. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ज्ञानदीप विद्या मंदिरमध्ये शाळेमध्ये लागली. आज माझी सेवानिवृत्ती, आज मला पस्तीस वर्ष पूर्ण झाली या संस्थेमध्ये. ह्या संस्थेने मला खूप काही दिले. संस्थेने सुरुवातीपासूनचे तर आत्तापर्यंतच्या काळामध्ये जे आयुष्याला ज्या काही गरजा आहेत त्या भागवण्याच्या, किंवा आज आमचे भाऊ संस्थापक हे आमच्या भावासारखेच आमच्या पाठीशी राहिले आणि त्यांनीही आमच्यासाठी खूप काही प्रत्येक अडीअडचणीला ते उभे असतात. भाऊंना कुठलंही विचारलं की भाऊ मला असा असा प्रॉब्लेम आहे, मी आहे ना, म्हणजे हक्काने त्यांनी शेवटपर्यंत आधार दिला. मी रिटायरमेंटच्या आधीसुद्धा ते मला सांगतायत, मॅडम काही टेन्शन घेऊ नका, मी आहे. अशा ह्या संस्थेमध्ये मी काम केलं. आमच्या ठाकूर मॅडम, तसेच नांदुगडे सर, गौरी मॅडम, या लोकांचं पण खूप सहकार्य लाभलं. ह्या शाळेमध्ये काम करण्यास खूप आनंद वाटत होता. विद्यार्थ्यांचं सहकार्य लाभलं. हजारो विद्यार्थी माझ्या हस्ते आतापर्यंत घडले. खूप मोठमोठ्या पदांवर ते विद्यार्थी गेलेले आहेत. आणि सर्वांना म्हणजे मी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना मी संस्कार दिले किंवा त्यांना योग्य मार्गक्रमण केलं किंवा त्यांना कसं घडायचं, पुढच्या आयुष्यात तुमचं जीवन कसं जगायचं याविषयी खूप ज्ञान दिलं. त्यामुळे विद्यार्थी माझ्यासाठी खूप माझ मी विद्यार्थी प्रिय, मला विद्यार्थ्यांबद्दल अतिशय जिव्हाळा प्रेम आहे. आजही माझे विद्यार्थी यावर्षी जरी दुसरीचे गेले ते विद्यार्थी म्हणतात, मॅडम तुम्ही का सोडून जाताय? तर मला सांगावं लागतं, बाबा मी आता रिटायर्ड झाली. मग ह्या शाळेने माझ्यासाठी खूप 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 शाळेचे माझ्यावर आभार आहेत आणि मी शाळेचे खूप खूप धन्यवाद मानते.